Majha Solapur news channel.
रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सौ सविता ढेरे यांच्या माझे एक ऐक देवा या पुस्तकाच्या प्रकाशनाचा सोहळा इरान्ना उपलब्ध कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे संपन्न झाला. सोहळ्याला दीपप्रज्वलनाने व श्री रामचंद्रबुवा भिडे यांच्या श्रवणीय कीर्तनाने सुरुवात केल्याने भव्य सभागृहाचे वातावरण अधिकच प्रसन्न झालं होतं. कोणीही दंग होईल इतकं उत्कृष्ट कीर्तन झालं. कीर्तनात वातावरणाला अनुकूल अशी वेगवेगळ्या रागातील गायकी ऐकायला मिळाली. संत सावता माळी यांचं छान आख्यान ऐकायला मिळालं. गायिका आणि गायक यांच्या मधुर आवाजातील भिन्न भिन्न चालीतील सविताताईंच्या कवितांवर रचलेली पदं ऐकण्याचा उत्तम योग आला. विशेषतः तर घेते मी नाव या कवितेच्या वाचनाने विशेष दाद मिळवली.
सुखावले चराचर आली पावसाची सर, सुखावले चराचर आली पावसाची सर, सुखावले चराचर. आसुसली धरती, आसुसली धरती, मान द्यावा वरुणाने, द्यावा वरुणाने, द्यावा वरुणाने, आली पावसाची.
संबंधित मान्यवरांचे मित्रवर्गाकडून केलेले आदर सत्कार, पुस्तक विमोचन सोहळा आणि आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या अभिप्रायांनी वातावरण एकदम भारून गेलं. शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असलेले सभागृह अत्यंत दिमाखाने नटवलेले होते. सर्व व्यवस्था चोख ठेवण्यात आली होती. स्नेहभोजनाचा मेनू दर्जेदार होता. पदार्थ तथा व्यंजनं रुचकर होती. एकूणच पावित्र्यांनी आणि अतुलनीय मातृभक्तीने भारलेल्या आध्यात्मिक आणि पारमार्थिक वातावरणात सोहळा संपन्न झाला. आपला मित्रवर्ग हा किती स्नेहपूर्ण असू शकतो आणि जीवनाला किती अर्थपूर्ण करू शकतो याचाही एक उत्तम प्रत्यय आला. परमेश्वर सर्व उपस्थितांच्या कुटुंब व परिवाराचे भले करो. सर्वजण यशवंत, जयवंत, कीर्तिवंत होवोत. सर्वांची भरभराट होवो. आयुष्यभर मनासारख्या अनुकूल अशा अपेक्षित घटना घडत राहो आणि मुख्य म्हणजे सर्वांना दीर्घायुरारोग्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.